तर नमस्कार मित्रांनो, आपण बघितलंच असणार PMPL नवीन ॲप आलेले आहे. तर त्याच्यावरून आपण पास कसे काढायची, चला बघूया. तर सर्वात अगोदर आपल्याला ॲपवर जाण्यासाठी आणि ॲप कुठं मिळणार ते बघण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे, जिथं आपल्याला ती ॲप डाउनलोड इन्स्टॉल करायची आहे. आणि ते इन्स्टॉल केल्यानंतर चला बघू कसं करायचं आहे काय. सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला इथं प्ले स्टोअर आहे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपली PMPML अशी एक ॲप दिसणार. मी अगोदरच इन्स्टॉल केलेली आहे, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर त्याला आपण ओपन करूया. त्याला अलाव केल्यानंतर सगळी परमिशन देऊन द्यायची आणि जेंडर सिलेक्ट करायचं, मेल फिमेल. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर इथं काही माहिती आलेली आहे, तर याला टिक करायचं. टिक केल्यानंतर आपण ह्या ॲपच्या मध्ये आलेलो आहे. तर ॲपमध्ये कशी पास काढायची ते बघूया. डेली पास या ऑप्शनवर आल्यानंतर हे बघा, इथं आपल्याला सर्व प्रकारचे पास दिसत आहेत. ते ओनली PMCB 40 रुपये, PMCML 40 रुपये, PMC and PCMC 50 रुपये आणि ऑल रूट 120 रुपये. इथं enter last 4 digit of your Aadhaar card किंवा पॅन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. चला आपण ते टाकून घेऊया.
CHRJ टाकल्यानंतर पे या बटनावर क्लिक करायचं आहे. पे या बटनावर क्लिक केल्यानंतर हे बघा, आपण फोनपे किंवा गुगल पेने इथं पे करू शकतो. आणि ते पे झाल्यानंतर आपल्याला ते पास किंवा तिकीट कुठं बघायचे आहे, कुठं दिसणार आहे ते बघूया. तर हे बघा, दिलेलं आहे व्ह्यू तिकीट, व्ह्यू पास. या व्ह्यू पासमध्ये जायचं आहे. व्ह्यू पासमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं सर्व आपले जे पास काढलेले आहे ते दिसणार. आणि तसंच बस तिकीटचं सुद्धा तसंच आहे. बस तिकीट पण आपण तशा प्रकारेच काढू शकतो. तर इथं बस रूट, स्टार्टिंग रूट आणि एंड रूट सिलेक्ट करायचं आहे आणि ते केल्यानंतर पे बटनावर क्लिक करायचं आहे. पे बटनावर क्लिक केल्यानंतर आपले बस तिकीट निघणार, ते पण आपण तिथंच बघू शकतो बस तिकीटमध्ये. तर ही माहिती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आवडली असणार तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.